नमस्कार, Aswad Marathi Recipes आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कटाची आमटी कशी बनवायची ते बघूया. मी इथं कटाची आमटी करण्यासाठी चण्याची डाळ शिजवलेलं पाणी बाजूला काढले, म्हणजेच येळवणी बाजूला काढले. त्यातच आता आपण शिजलेली चण्याची डाळ पण थोडीशी टाकूया, म्हणजे आमटी आपली चांगली होईल. मी इथं अर्धी वाटी भाजलेलं खोबरं घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 1 इंच आलं घेतले आणि 2 कांदे भाजून घेतले आहेत. आता हे आपण मिक्सरला बारीक करूया. मी इथं सगळा मसाला मिक्सरला बारीक करून घेतला आहे. आता आपण आमटी बनवायला सुरुवात करूया. पातेलं गरम झालं आहे, यामध्ये आता आपण 2 चमचे तेल टाकूया. तेल गरम झालं आहे, यामध्ये आपण 1 चमचा मोहरी टाकूया, 1 चमचा जिरं टाकूया. त्यामध्येच आता आपण ठेचून घेतलेल्या 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकूया. मसाल्यामध्येही आपण लसूण टाकला आहे, फोडणीलाही लसूण टाकायचा, त्यामुळे आमटी खूप छान होते. यातच आता आपण धुवून घेतलेला कढीपत्ता टाकूया. लसूण चांगला लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊया. इथं आपला लसूण चांगला लालसर असा भाजला गेला आहे. यामध्येच आता आपण 2.5 चमचे चटणी टाकूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चटणी कमी जास्त केली तरीही चालेल. यामध्ये 1 चमचा हळद टाकूया आणि हा मसाला चांगला परतून घेऊया. मसाला चांगला परतून झाला आहे. यामध्येच आपण खोबऱ्याचं वाटण केलेलं टाकूया. आता हा मसाला आपल्याला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला असा सतत हलवत राहायचा, म्हणजे मसाला खाली लागणार नाही. इथं आपला मसाला चांगला परतून झाला आहे. यामध्येच आता आपण चण्याची डाळ शिजवलेलं पाणी म्हणजेच येळवणी यामध्ये टाकूया. येळवणीमध्ये चण्याची डाळ पण टाकली म्हणजे आमटी खूप छान होते.
आमटीला फोडणी देऊन झालं आहे. यामध्ये आता आपण आवश्यकतेनुसार पाणी टाकूया. आमटी जास्त घट्टही करायची नाही आणि जास्त पातळही करायची नाही. आमटी मीडियम अशी करायची, म्हणजे आमटीला चांगली चव येते. आमटीला उकळी यायला सुरुवात झाली आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. यामध्येच आता आपण चवीनुसार गूळ टाकूया. गूळ ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरीही चालेल, पण गुळामुळे आमटीला खूप छान चव येते. यामध्ये मी 1 चमचा सुंठ, मिरे, बडीशोप आणि वेलदोडे यांची जी पूड केली होती पोळ्यांसाठी ती पूड यामध्ये टाकणार आहे. यामुळे आमटीला खूप छान अशी चव येते. आता आपण आमटीमध्ये मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर आमटीमध्ये चांगली मिक्स करून घेऊया आणि आमटीला एक चांगली खळखळून उकळी काढून घेऊया. इथं आमटीला चांगली उकळी आली आहे. तुम्ही बघू शकता आमटीला कटही किती मस्त असा लाल भडक आला आहे. इथं आपली चविष्ट अशी कटाची आमटी बनून तयार झाली आहे. अशा पद्धतीने केलेली आमटी खूप खूप छान होते. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. अशा पद्धतीने केलेली आमटी भातासोबत खूप खूप छान लागते आणि माणूस पोटभर जेवल्याशिवाय ताटावरून उठत नाही. चला आपण आमटी सर्व करूया. माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.